पाहता क्षणी खावी वाटणारी मेथीची रसाभाजी बनवूयात. खूप सोपी आहे करायला, अगदी झटपट होते. भाकरीसोबत अप्रतिम लागते. बाजरी ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. बघू शकता अप्रतिम दिसत आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक गड्डी घेतलेली आहे, मेथीची निवडून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता हिला स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यानंतर हिला आपण कापून घेणार आहोत. तर आता मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे मी हिला कट करून घेतलेला आहे. जास्त बारीक देखील करायची नाही, थोडीशी कट करून घ्यायची, जेणेकरून त्याची चव जी आहे मेथीची छान अशी भाजी रशामध्ये उतरेल. खूपच मस्त ही भाजी लागते, नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने, अगदी कमी वेळेमध्ये तयार होते. त्यानंतर मी सगळी मेथी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. ज्या कोवळ्या काड्या असतात मेथीच्या त्या देखील घ्यायच्या आहे. मेथी जर कोवळी असेल तर मेथीच्या कोवळ्या काड्यामध्ये खूप जीवनसत्व असतात, त्यामुळे मेथी ही शक्यतो खावी. खूप मस्त लागते ही मेथीची भाजी. अशा प्रकारची एकदा नक्की बनवून बघा. तर इथे मेथी मी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता गॅसवरती कढाई ठेवून घेतली. यामध्ये आपला दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आपला मेथी फोडणीला टाकायची आहे. तर इथे कमी तेलामध्ये देखील खूपच चवदार ही भाजी तयार होते. तर इथे मी दोन चमचे तेल टाकून घेतलं. आता तेल गरम झालं की यामध्ये कट केलेला बारीक लसूण घालून घ्यायचा आहे. आता हा लसूण जो आहे तो आपला ब्राऊन कलरचा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि लसूण तळताना गॅस हा कमी हवा, त्यामुळे खूपच छान असा लसूण तळला जातो आणि भाजी रशामध्ये त्याचा सुगंध छान येतो. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे जिरे देखील टाकून घेतलेले आहेत. तर जिरे फुलल्यावरती आपल्याला लगेचच मेथी टाकून घ्यायची आहे. न आवडणारी मेथी देखील होईल आवडीची जेव्हा बनवताल या सोप्या पद्धतीने रस्सा मेथी खूपच झटपट होते. तर आता मेथी यामध्ये फोडणीला टाकून घ्यायची आहे. आता कमीच गॅस ठेवायचा आहे, फुल गॅस अजिबात करायचा नाही. मेथी छान अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. कुणाला उपवास असेल, उपवास सोडायचा असेल तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारची मेथीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी बनवू शकता. तर आता मेथी छान अशी परतून झालेली आहे तेलामध्ये. आता यामध्ये दोन तीन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे आपलं वाटण तयार करेपर्यंत. तर आता मेथी मस्त मस्त तेलामध्ये परतून झालेली आहे. जेव्हा परतायला टाकली तेव्हा भरपूर दिसत होती, आता एकदमच कमी झालेली आहे. तर आता मी मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. एक ते दोन चमचे भरून पाणी टाकून घ्यायचं आपल्याला आणि मेथी शिजवून घ्यायची आहे. आता यावरती आपण दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून घेणार आहोत, त्यामुळे मेथी लवकर शिजेल. तर इथे मी झाकण ठेवून घेतलं, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. इथे मी काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये लसूण घालून घ्यायचा, मीठ घालायचं आणि आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे.
पालेभाजी म्हटलं की हिरवी मिरची घालावी, वाळलेली मिरची घातल्यावर चव व्यवस्थित येत नाही. तर आता मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर ते वाटण मी अशा प्रकारे तयार करून घेतलेलं आहे. आता हे भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि भाजीमध्ये वाटण टाकून घ्यायचं, छान असं परतून घ्यायचं. त्या त्यामुळे हिरव्या मिरचीचा उग्र वास जो असतो, उग्रटपणा, तो निघून जाईल. छान अशी परतून घ्यायची. तोपर्यंत आपण शेंगदाण्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी काही शेंगदाणे घेतलेले आहे. आपली भाजी शिजत आहे किंवा मग परतत आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेणार आहोत शेंगदाण्याचं. तर आता इथे मी काही एक ते दोन मूठ भरून इथे शेंगदाणे घेतलेले आहे. याला पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली मिरची देखील छान अशी परतून झालेली आहे. मस्त भाजी एकदम छान दिसत आहे. आता यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं होतं शेंगदाण्याचं ते देखील टाकून घ्यायचं आहे. तर आता शेंगदाण्याचं वाटण टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं. आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला कितपत पातळ किंवा घट्ट हवी त्यानुसार इथे पाणी टाकू शकता. छान अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. पाणी टाकल्यानंतर भाजी छान अशी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कमी गॅस ठेवून छान अशी भाजी तयार होते. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि ते पाणी देखील यामध्ये टाकून घेतलेलं आहे. अजून थोडंसं पाण्याची शक्यता आहे यामध्ये, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि छान अशी भाजी आपली शिजवून घेणार आहे, म्हणजेच आपली उक उकळून घ्यायची. आता थोडंसं मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता कमी गॅस ठेवून दहा मिनटं आपल्याला ही भाजी जी आहे ती उकळून घ्यायची आहे. थोडंसं पाणी वाढवलेलं आहे मी अर्धा ग्लास. आता ही भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे, म्हणजे शिजवून घ्यायची आहे. आणि यावेळी गॅस कमी ठेवायचा, नाहीतर मग फुल गॅस ठेवला की भाजी पूर्ण अशी उतू गेल्यासारखी होते आणि वरचा कट वगैरे जो असतो तो साईडला बसतो कढाईच्या, त्यामुळे कमी गॅस ठेवूनच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता किती दिसत होती अगोदर, आता कमी झालेली आहे आणि ती आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. मस्त प्लेटमध्ये गरमागरम भाकरी आणि गरमागरम मस्त मेथीची रस्सा भाजी वाढून घ्यायची. खूपच भन्नाट चवीची ही मेथी तयार होते. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.